तुकोबांच्या पालखीचा मार्ग बदलला, ऊरळीकर संतापले, पालखीची वाट अडवली. पंढरपूरकडे जाणारी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी उरळी कांचनमध्ये अडवण्यात आली आहे. उरळी कांचन गावामध्ये गावकऱ्यांनी ही पालखी अडवली असल्याची माहिती समोर येते. संत तुकाराम महाराज पालखी मार्गात छोटासा बदल करण्यात आला, मात्र दरवर्षी ज्या ठिकाणाहून ही पालखी जाते त्या गावातील नागरिकांना हा निर्णय मान्य नाही. त्यामुळेच पालखी अडवण्यात आल्याची माहिती मिळत आहे आणि त्यामुळे काही ग्रामस्थ काही प्रमाणात आक्रमक झालेत. उरळी कांचनमध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखीचा नगारा अडवण्यात आलेला आहे. उरळी कांचन गावामध्ये दरवर्षीच्या मार्गावरून पालखी घेऊन न गेल्याने ग्रामस्थ आक्रमक झालेले असून त्यांनी पालखी थांबवलेली आहे. विश्वस्त आणि उरळी कांचनचे ग्रामस्थ यांच्यामध्ये वाद झालेला आहे आणि या दरम्यान घटनास्थळी पुणे अधीक्षक पंकज देशमुख दाखल झालेले असून ग्रामस्थांना समजवण्याचा प्रयत्न करत आहेत. पालखी लोणी काळभोरचा मुक्काम आटपून यवतच्या दिशेनं मुक्कामी चाललेला आहे. तुकोबांची यवत येथे जाणारी पालखी उरळी कांचनमध्ये नेहमीच्या ठिकाणी थांबलेली नाही. नेहमीच्या मार्गात बदल करण्यात आल्याने हा निर्णय मान्य नसल्याचं म्हणत गावकऱ्यांनी पालखीचा नगारा अडवला आहे. तसेच गावकऱ्यांनी रास्ता रोको केला असल्याची माहिती समोर येत आहे. पोलीस अधीक्षक आणि काही स्थानिक ग्रामस्थांच्या मध्यस्थीनंतर पालखी पुढे काढण्यात आली, मात्र ग्रामस्थ अजूनही आंदोलन करत आहेत. तर घटनास्थळी पोलीस दाखल झालेले असून त्यांच्याकडून गावकऱ्यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर यावर लवकरच तोडगा काढू अशी समजूत घातली जात आहे. Bureau report, SBN Marathi, Urali Kanchan.